असाच पाऊस, थंडगार वातावरण वातावरण वातावरण
वाटेवर.
ठेवणार आहे मी. पूजा पण येणार आहे. म्हटलं पूजा करते वेळी खाली <laughs> पूजाला खाली बोलवले.
तू एक बार शेअर शेअर कर बघा.
Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज ना पुण्यामध्ये पाऊस चांगला चालू झाला आहे. मध्ये पडत नव्हता, ऊन वगैरे ऊन वगैरे बऱ्यापैकी पडत होतं, पण आता एकसारखा सकाळपासून पाऊस चालू आहे.
माल में ना क्वालिटी में रहता है ना,
काल पण होता जास्त, आज तर थांबायचं नावच घेत नाही.
क्वालिटी कभी
आणि पाऊस जेव्हा चालू असते तेव्हा घरामध्ये तेवढं असं काम करायची इच्छा होत नाही. मस्त निवांत गरम पांघरून झोपावं असं वाटतंय.
ट्वेंटी
आणि थंडगार झालंय वातावरण इकडं. पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे थंड वातावरण. आणि आता त्याच्यामध्ये चहा पण बनवायचा आहे मला, आणि पूर्ण हा किचन वटा खाली क्लीन करून घ्यायचा आहे.
ट्वेंटी
पसारा खूप पडलाय तरी. आणि मला ज्वारीची भाकर सुद्धा बनवायची आहे. भाजी झाली आणि त्यांच्यासाठी भाकर बनवायचं आहे.
ठीक है,
आणि काल एडिटिंग करत बसले जास्त वेळ रात्री, त्याच्यामुळं डोकं पण दुखतंय माझं.
हाँ, उसको उसके पॉइंट्स देखने दे, because दो अलग अलग चैप्टर है ना, पॉइंट ऑफ व्यू अलग अलग होता है.
आणि त्यातलं त्यात थंड वातावरण, त्याच्यामुळे माझं मूड जास्त हे नाहीच माझा.
तो एक बार देख के वो बोलेगा ना सर, जॉईन हुआ इम्प्लिमेंट किया है वो चैप्टर और मुझे फिनिश
आणि डोकं दुखत असल्यावर कुठंच मन लागत नाही. आणि एक एकदा असं थंड वातावरण असल्यामुळं झोप नाही झाली की मग एवढं डोकं दुखतंय, कुठंच मन लागत नाही.
वो कितनी
आणि सारखं सारखं गोळ्या घेणं पण चांगलं नसते ना.
ये सेफ्टी बोलेगा ना मुझे शेयर
म्हणजे डोक डोकं दुखत असल्यावर कधी कधी आता गोळी घेतल्यावरच बरं वाटतंय, नाहीतर मग अख्खा दिवस दिवस माझं डोकं दुखतंय.
चलो
पण गोळ्या न घेतलेल्या चांगल्या. तसं तर मी जास्त घेतच नाही. जास्त जर मला त्रास होत असला तेव्हाच मी डोक्याची गोळी घेते. तर चला आता चहा पण बनवायचा आहे. तर भाकर बनवायला घेतली मी, आणि दोनच भाकरी बनवायचं मला.
आणि हे मयूर, माझी सेवा दिसतंय का?
सकाळी आणि रात्री दोन टाइम भाकरी होतातच.
मी मी तिथं फक्त क्यू बी सेंट्रलवरच कमेंट टाकणार आहे.
आणि बाहेर पावसाचा आवाज आणि इकडं ऑफिसचा आवाज त्यांचा येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
बाकी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड नाही चालू आहे. ते रिलीज डेट नसली
त्यांना तर बिलकुलच आवडत नाही चपाती, कारण की जेव्हा ते कॉलेजला त्यांच्या हॉस्टेलवर शिकायला होते तेव्हा बाहेर मेसच्या जेवणात चपाती चपाती चपाती, त्यांना चपातीचा खूप कंटाळा आला आहे.
आपण बाहेर कार्यकर्त्यापासून दूर चालतंय मित्रांनो. आणखी काय बदल?
आता कधी मध्ये अधूनमधून कधीच असं म्हणजे चपाती करायला भाकर कधी नाही केली तर जेवणाचं त्यांचं हेच होत नाही, मूडच होत नाही.
चालतंय.
चपाती नाही, बिलकुलच आवडत नाही त्यांना.
कर.
बिनिशा शेंगा. तेच तुमच्याविषयी सांगत होते, भाकर फक्त जास्त आवडते तुम्हाला, म्हणजे सगळ्यांनाच घरामध्ये. चपाती फक्त श्रेयाला बनली जाते काय. आणि हे म्हणतात श्रेयाला सुद्धा चपाती देत जाऊ नको बिलकुल, भाकरीची सवय लाव. असं कसं असतं लेकरांना आता आधीपासून सवय असते. मला कधी कधी कंटाळा येतो, मग एका दिवशी चपात्याच कराव्या आणि भाकर कधी कधी असं नको वाटतंय. मी मला जमते दोन्ही, भाकर चपाती, पण यांच्यासाठी भा कंपल्सरी भाकर करावीच लागते, भाकर आणि तिच्यासाठी चपाती असं आहे. रात्रीचं एक वेळ भाकर असेल तर मग काय वाटत नाही ना, मग सकाळी भाकरी करा चपाती करा, मग एकला दोन भाज्या असतात असं आहे. काय आता थोडं थोडंसं असतंय पण ते करावंच लागतंय. आता काय नाही, रोजची सवय झाली त्याच्यामुळं काही वाटत नाही. आणि आज ना आज एक छान असं सरप्राईज आहे व्हिडिओमध्ये, ते म्हणजे आज येणार आहे आमचा टी व्ही. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी ब्लॉगमध्ये टी व्ही बघते वेळी थोडंसं सांगितले होते की आमचा टी व्ही येणार आहे म्हणून, तर तो आज येणार आहे. म्हणजे आधी एक दोन दिवसाच्या अगोदर बुक करून आलेत, म्हणजे आम्ही सगळेच गेलो होतो बघायला. तर आज येणार आहे टी व्ही. त्या त्या टी व्हीवाल्याचाच कॉल आला होता. आता इकडून पाऊस पावसाचा आवाज येतोय माझा, किती तुमच्यापर्यंत आवाज येतोय माहित नाही. तर येईल थोड्या वेळानंतर टी व्ही. खरं तर टी व्ही हा आधीचा आहे आमचा मोठा टी व्ही, म्हणजे इथं नाही आता गावाकडे आहे. जेव्हा आम्ही इथं पुण्यात आलो होतो नवीन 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 म्हणजे एक पाच ते सहा वर्षाच्या खाली, नवीन नाही हा, पाच ते सहा वर्षाच्या खाली आम्ही या अगोदर दुसऱ्या भाड्या दुसऱ्या घरामध्ये रेंटने राहत होतो, तर तिथं तो टी व्ही घेतला होता, ऑनलाईनच मागवला होता. तर मस्त असं ज्वारीची भाकर, बिनीसच्या शेंगा इकडे मी पण वाढून घेतले, आणि इकडं आहे तोंडाला पाणी येईल. फायनली टी व्ही आला आहे. तर आता पूजा करायचं आहे, आता तयारी करून घेणार आहे. काय झालं की पाऊस चालूच आहे इकडे, आणि पाऊस चालू असल्यामुळं हे ते टी व्ही फिटिंग करणारे आहेत ना, त्यांना थोडासा यायला वेळ लागला, म्हणून मग आता पूजा पण करून घ्यायचं आहे. पूर्ण तयारी केली मी, आणि आता दाखवेल तुम्हाला टी व्ही कुठला आहे ते पूजा करते वेळी. आणि चहा पण बनवायचा आहे. बाहेर सेटिंग वगैरे घेतात ते याची टी व्हीची.
तर आता चहाला ठेवणार आहे मी. पूजा पण येणार आहे. म्हटलं पूजा करते वेळी खाली <laughs> पूजाला खाली बोलवलंय. तर नाव आहे तिचं पूजा. काय झालं श्रेया? तर म्हणलं ती आल्यावर थोडंसं बोलत बसता येईल म्हणून आधीच चहा ठेवावा, कारण की त्यांचं ऑफिसचं काम असते म्हणून मग घाई करतात. त्याच्यामुळं मग म्हणलं चहा ठेवून मग बाकीचं काय ते. एक मॉलमधला व्हिडिओ आलेला आहे आपला आणि नंतर नेक्स्ट टाइम पण आम्ही मॉलला गेलो होतो, तर तिथंच आम्ही T V select केला. परत आता रिपीट आपला मॉलचाच व्हिडिओ येणार आहे अजून एक मॉलचा मॉलचा एकामागे एक असे सॅटर्डे संडे बाहेर आम्ही मॉललाच गेलो होतो. म्हणजे एक दिवस टी व्ही बघायला, एक दिवस खास असं फिरायला म्हणून गेलो होतो. बाहेर आवाज येत असेल आणि श्रेयाचं चाललंय डान्स. आता इतकी वेळ म्हणजे रिमोटचं तिला सेटिंग समजत नाही, एकदा समजल्यावर म्हणजे तिला माहीत नाही आता तरी सुद्धा ती रिमोट कोणाच्या हातात देत नाही. आता समजल्यावर तर काय की. तर तिचा डान्स दाखवते तुम्हाला. मग समजली का सेटिंग? तुम्हाला समजली हो लगेच, आम्हाला समजत नाही लवकर. हा
तुम्हाला बी समजतं का?
मग ब्लॉग बघितला का नाही?
हा,
ब्लॉग बघितला का? ब्लॉग
आल्यापासून नुसतं तुमचाच vlog चालू आहे टीव्हीवर.
आवाज कमी करा थोडा.
टीव्ही आल्यापासून तुमचाच vlog टीव्हीवरती चालू आहे.
हा स्वतःचा स्वतःच ब्लॉग बघायला कसं वाटतंय? मला तर म्हणजे एकदम वेगळंच वाटत होतं.
आणि मग आता बघ, Shweta Gaikwad vlogs,
Shreya तर परेशान झाली, हा मम्मा टीव्हीवर, कारण की इंटरनेट कनेक्शन आता यावेळेसच घेतलंय ना मग आम्ही डिश टीव्हीच कनेक्शनचं होतं आमचं, पण यावेळेस इंटरनेट कनेक्शन असल्यामुळं.
Shweta Gaikwad.
छान आहे की नाही? स्वतः स्वतःला बघायला कसं वाटतं?
हा, छान वाटतंय. आणि बघा ब्लॉग चाललेत, हसू यायला लागले मला. ते गावाकडला व्हिडिओ आहे ना.
गावाकडचं एकदम गावरान स्टाईलचा व्हिडिओ.
काय मग गावरानच आहे ना बायको.
गावाकडे
हा
गावरानच राव, गावाकडे बरं.
हा मग हे बघा गावाकडला व्हिडिओ चाललाय. हे घर आहे आमचं गावाकडलं.
उन्हाळा उन्हा उन्हाळा उन्हाळा असल्यामुळे ना बोरला पाणी बघ किती कमी झालं.
हा उन्हाळा हो भरपूर. हा ना हा ना. <laughs> बघ श्रेया, श्रेयाची तर एवढी धावपळ असायची पाणी मारण्यासाठी, बापरे खूप मिस करते हा ना श्रेया. हम्म इथं
एवढ्या वेगात काम करता तुम्ही, कसलं फास्ट आहे बाबा.
<laughs>
तो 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 ते बाई लावलं का मला एका मिनिटात सगळं झाडून पार. भारी आहे की. कामात वेळ घालवायचा नाही ना.
हा काय
खरंच तू एवढं फाय आता काय झालं
स्लो मोशन आला आता. पण छान वाटतंय ना आपापले व्हिडिओ बघायचं म्हणल्यावर. भरपूर काही त्याच्यामध्ये हे करता येते अजून, काही चुका असल्या तर. इथं व्हिडिओत पाणीच पाणी, बाहेरचं बघा पाणी आमच्या पुण्यात पाऊसच पाऊस, एकसारखा पाऊस आहे.
हे काय होतं
आता काहीतरी हे दोन दिवस झाला असाच आहे पाऊस, दोन दिवस झाला असाच पाऊस, थंडगार वातावरण वातावरण वातावरण
वाफेवर
मला बोलते वेळी कधी कधी असं होते. तर चला चहा, बापरे. तर टी व्ही कुठला आहे हा सांगते तुम्हाला. तर टी सी एल कंपनीचा आहे आणि फिफ्टी फाईव्ह इंची आणि फोर के टी व्ही आहे आणि खूप छान असा टी व्ही आहे, क्लिअर एकदम. तर चला पूजा करून घेऊया. फुल ठेवा, वरच ठेवते,
वरच ठेव. पडलं पडलं ते. हा राहू दे, पडते
बसणार नाही फुल
त्याच्या वर ठेव की, वर आहे की ते ठेवायला.
इथं.
हा बस बस बस.
एक बस की पडायचं अजून
हा बस. हम्म
पेढा पण
बरं जागा शोधले पेढा ठेवायला. श्रेया घे की, श्रेया जा मम्माकडे.
ते कुठं लावणार आहेस?
खाली सगळं.
हम्म. ते हे होतं की लावायचं मग विजाव की ते.
हम्म. हम्म. इकडं असं असं थांब, डॅडीकडे इकडं.
हम्म.
हा, तिकडे बघ डॅडीकडे. असं प्लेटला. हा. झालं. पेढे सगळ्यांना म्हणजे कार्तिक प्लेट आणि हा ना. चला तर मग व्हिडिओला इथंच थांबवते. आजचा vlog हा जास्त मोठा झाला नाही, छोटासाच व्हिडिओ होता आणि नक्कीच तुम्हाला आवडला असेल. म्हटलं वाटत होतं अजून T V घेतलेलं हे शेअर करावं का नाही हेच वाटत होतं मला तुमच्यासोबत. चला म्हणलं आपली यूट्यूब फॅमिली आहे तर तुमच्यासोबत मला वाटलं हा छोटासा vlog आजचा बनवावा म्हणून. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मला रात्रीचा स्वयंपाक सुद्धा बनवायचा आहे आणि माझी फ्रेंड ते आली होती, पूजा वगैरे केली, मस्त थोडा वेळ गप्पा वगैरे झाल्या. आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा प्लीज माझे व्हिडिओ बघत जा. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.